नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, तिची हिम्मत तिची ताकद. तुझ्यातच हिम्मत नव्हती वेगळे राहायची, असे शेखर चिडून बोलला आणि स्मिताच्या कानात कोणीतरी रक्त ओतत आहे असे वाटले तिला. तिच्या अंगातले त्राणच नाहीसे झाले. लग्नाला 15 वर्षे झाली होती. सासूबाई आणि सासरे यांच्यासोबत शेखरचे मुलगा असूनसुद्धा पटत नव्हते. सारखे वाद कटकट. स्मिता कंटाळून जायची. पण आपण वेगळे झालो तर या वयात आईबाबांना कोणाचा आधार? आणि आपले आणि त्यांचे काहीच वाकडे नाही. आई वडील आणि मुलगा यांच्या भांडणात आपण कशाला पडायचे, असा विचार करून ती या घराला एकत्र बांधून ठेवायचा प्रयत्न करत होती. शेखर अतिशय तापट, हेकेखोर, त्याचा स्वभावच होता तसा. स्मिता खूप कंटाळायची, रडायची. घरात शांतता कशी राहील यासाठी तिचा प्रयत्न असायचा. घरात कटकट होऊ नये, सर्वांची मनं जपली जावी म्हणून खूप प्रयत्न करायची. सासूरवासापेक्षा तिला नवरेशाही सहन करावी लागत होती. सासू सासरे, दीर, नणंद, मुले आणि नवरा या सर्वांचं करता करता तिला इतकी वर्ष झाली तरी घटकेची देखील उसंत मिळत नव्हती. बाजारात गेली तरी जाताना सारखं कोणी ना कोणी टोकायचे, हे आण, ते आण. बाजारातून येताना पिशव्या पकडता पकडता नाकी नऊ यायचे. शेखरला जबाबदारीची जाणीव नव्हती म्हणून प्रत्येक गोष्ट ती लक्षपूर्वक करत होती. पण आता मात्र शेखरने हद्द पार केली होती. मधली काही वर्ष नंदेचे लग्न म्हणून, दिराचे लग्न म्हणून तिने सर्व काही दुर्लक्ष करत करत दिवस पुढे ढकलले. आता त्यांच्या लग्नाला 15 वर्ष झाली. मुलांचा अभ्यास, त्यात तिच्या बारीक सारीक तक्रारी सुरू होत्या. शेखरचे घरात कोणाशीच पटत नव्हते. आता तिला या सर्वांचा वीट आला होता. म्हणून आज ती चिडून शेखरला बोलली, मला नाही सहन होत. एकतर तुमचा आताताईपणा दिवसेंदिवस वाढत आहे. सर्वांचे तोंड वेगवेगळ्या दिशेला. मला नाही होत आता. असं वाटतंय तेव्हाच वेगळी झाले असते तर बरं झालं असतं. बरं, या गोष्टीचं खापर पण शेखरने तिच्यावरच फोडले. तुझ्यातच हिंमत नव्हती असे तिने ऐकले आणि ती खूप रडली. काय करावं काहीच कळत नव्हते तिला. सासूबाईंनी बाहेरून त्यांचे बोलणे ऐकले होते, पण शेखर असताना काहीच बोलल्या नाहीत त्या. तो गेल्यावर खोलीत येऊन त्या स्मिताला म्हणाल्या, मला कळतंय तुझी घुसमट होते, कारण तुला घटकेची फुरसत मिळत नाही, वर परत काडीची मिळकत नाही म्हणून ऐकावं लागतंय. अजून वेळ गेली नाही. त्याने तुझी हिंमत काढली, पण तुझ्यामध्ये खूप हिंमत आहे बाळा, दाखवून दे त्याला.
तू याआधी केक, चॉकलेट्स, कुकीज किती छान बनवायचीस. परत सुरू करूया आपण. मी आहे. वयाने होत नाही गं आता. पण नेहमीच तू या घराची एकी टिकावी म्हणून प्रयत्न केलास. आज तुझी अवस्था मी नाही बघू शकत. सासूबाईंच्या बोलण्याने तिला उभारी आली. तिने परत एकदा हे सर्व चालू करायचं ठरवले. शेखरच्या नकळत छोट्या छोट्या ऑर्डर घेऊ लागली. तशीही कामाची सवय तिला होतीच. फक्त आता या कामाचे तिच्या हक्काचे पैसे तिला मिळणार होते. शिवाय स्वतःची वेगळी ओळखसुद्धा. सासू आणि सासरे यांच्या सपोर्टमुळे तिने लवकरच घराजवळ आपले दुकान काढले. शेखरचा पुरुषी अहंकार मात्र दुखावला गेला होता. पण आता त्याच्या बोलण्याची तिला इतकी सवय झाली होती की तिला त्याचे वाईट वाटतच नव्हते. कारण सासूबाईंनी दिलेल्या पाठिंब्यामुळे तिची हिंमत तिची ताकद बनली होती. तर आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.